जे स्टेजच्या शेजारी तासगावच्या महिला आहेत त्यांनी थ्रोबॉलच्या ग्राउंडवर आपली उपस्थिती दाखवायची आहे. खो खोच्या ग्राउंडवर जे तासगावच्या महिला आहेत, अन्यथा आपला संघ बाद केला जाईल.
थ्रोबॉल महिला, थ्रोबॉल महिला पलूस विरुद्ध मिरज, पलूस विरुद्ध मिरज थ्रोबॉल महिला, पलूस विरुद्ध मिरज थ्रोबॉल महिला. जत विरुद्ध शिराळा मॅच संपलेला आहे, सामना संपलेला आहे. यानंतर
थ्रोबॉलचा सामना जो आता सध्या सुरू होणार आहे तो तासगाव विरुद्ध विटा. दोन्ही संघांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे. तासगाव विरुद्ध विटा थ्रोबॉल महिला सेकंड कॉल. ओ सर, आता जो थ्रोबॉलचा सामना आहे तो तासगाव विरुद्ध विटा आहे.
सर तासगाव इकडे कबड्डीला पण आहे महिलांचं.
अहो सर, थ्रोबॉल महिलांचा सामना आहे, जेंट्सचा खो खो चालू आहे.
नाही नाही नाही, तर महिला कबड्डी एक आहे, मग ही थ्रोबॉल झाल्यानंतर मग कबड्डी घेऊया, महिलांचंच आहे.
हॅलो, सर्व खेळाडूंना विनंती आहे, 4 गुणिले 100 रिले महिला व पुरुष ट्रॅक इव्हेंट, सर्वांनी उपस्थिती द्यायची आहे ट्रॅक वरती. 4 गुणिले 100 रिले पुरुष व महिला सामना सुरू होणार आहे, उपस्थिती द्यायची आहे लगेच.
थ्रोबॉल महिला तासगाव विरुद्ध विटा सेकंड पुकार. थ्रोबॉल महिला दोन्ही संघांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे. थ्रोबॉल महिला,
मॅडम कबड्डी थांबवू, थ्रोबॉल जाऊया नंतर. नाही नाही नाही, थ्रोबॉल घ्यायचं, कबड्डी थांबवायचं आहे. थ्रोबॉल महिला,
थ्रोबॉल महिला तासगाव विरुद्ध विटा. तासगावच्या महिलांनी समोर इथं असून सकट अजून उपस्थिती दिलेली नाहीये. तासगाव थ्रोबॉल महिला संघ आपला मैदानात उतरायचा आहे.
विटा थ्रोबॉल महिला उपस्थित आहे का संघ? विटा थ्रोबॉल महिला, विटा महिला उपस्थित राहा लवकर. सेकंड कॉल आहे. थर्ड कॉल नंतर आपला संघ बाद केला जाईल.
आहेत आहेत. विटा विटा महिला त्या थ्रोबॉलच्या मैदानावरती जावा, थ्रोबॉलच्या मैदानावरती जावा. स्टेजवर उपयोग नाहीये, तिकडे जावा थ्रोबॉल.
सर्व खेळाडूंना सूचना आहे, 3 पुकार नंतर आपला संघ बाद केला जाईल. याची सर्व तालुक्याच्या अधीक्षकांनी नोंद घ्यायची आहे. वारंवार सूचना देऊन खेळाडू मैदानात उपस्थित राहत नाहीयेत.
थ्रोबॉल महिला तासगाव विरुद्ध विटा, तासगाव विटा थ्रोबॉल महिला.
अंपायर ती मग तुझी मगच भांडण झाली बरं का मग. यस, आउट आउट आहे बरोबर.
पुरुष कबड्डी, पुरुष कबड्डी पहिला पुकार, विटा विरुद्ध मुख्यालय, विटा विरुद्ध मुख्यालय. पुरुष कबड्डी विटा विरुद्ध मुख्यालय आणि कवठे महांकाळ विरुद्ध तासगाव. विटा विरुद्ध मुख्यालय, कवठे महांकाळ विरुद्ध तासगाव. पुरुष कबड्डी विटा विरुद्ध मुख्यालय आणि कवठे महांकाळ विरुद्ध तासगाव.